हा स्पर्श कसा आहे रे? नको आहे. या ठिकाणी कुणीही आपल्याला हात लावायला नको आहे, फक्त आपले आईवडील. आणि जर तुम्ही दवाखान्यामध्ये गेला, तुमच्याबरोबर तुमचे आईवडील, घरातली मोठी माणसं असतील, त्यावेळेस तपासणीसाठी फक्त डॉक्टर हात लावू शकतात आईवडिलांशिवाय. त्या व्यतिरिक्त कुणीही काही ठिकाणी हात लावायला नको आहे. मग कुठं हात लावायला नको आहे ते आपल्याला ह्यातनं समजून घ्यायचं आहे.
No. No.
काही टच नको आहे.
Yes. Yes. No. Yes. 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 No. No.
प्रवास करता की नाही तुम्ही? बसने जाता, प्रवास करता, मग काय काय वेळेस गाडीमध्ये आपल्याला आईवडिलांजवळ जागा मिळत नाही. आपण कुणाजवळ बसतो? जिथं जागा असेल तिथं बसतो, नाही की नाही?
Yes. Yes. No. No.
कळलं? Bad touch, good touch. काही ठराविक जागा आहे. आपली चेस्ट, दोन जांघेच्या मध्ये आणि पाठीमागे कुणालाही कधीही हात लावू द्यायचा नाही. तिथं जर टच झाला तर तो कसला टच आहे? बॅड टच आहे. वाईट हेतूने जर कुणी आपल्याशी असं वागत असेल तर त्यावेळी आपण त्याला प्रतिकार केला पाहिजे, तिथून लांब गेलं पाहिजे. आपल्याबाबत असं जर कुणी वागत असेल तर आपल्या आईवडिलांना, शिक्षकांना सांगायचं.
लगेच सांगायचं.
कळलं? ठीक आहे. ह्या मुलांसाठी एकदा जोरदार टाळ्या वाजवा.
सावध राहायचं लगेच.